नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. शेतकऱ्यांना मदत करण्यात सरकार कमी पडणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली ग्वाही. सुप्रिया सुळेंचा कोल्हापुरातील श्री अंबाबाई मंदिरातून सरकारला इशारा. सदाभाऊ खोत यांच्याबद्दल अपशब्द, सागर खोतांनी व्यक्त केला निषेध. आणि राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनातील सर्वोत्तम विद्यार्थी जाणार इस्रोच्या भेटीला. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. उद्धव ठाकरे उपमुख्यमंत्री असताना राज्यामध्ये निर्माण झालेल्या पूर परिस्थितीत रेड कार्पेटवर जे झालं होतं त्याचा उल्लेख करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर पलटवार केलाय. मला या विषयावर राजकारण करायचं नाही, मात्र काही पक्षांना प्रत्येक विषयात राजकारण करण्याची इच्छा असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटले. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्यातील पूरग्रस्त परिस्थितीवर झालेल्या चर्चेसंदर्भात आणि राज्य सरकारच्या वतीने करण्यात येत असलेल्या प्रयत्नांविषयी मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे. महायुती सरकारने राज्यात तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, अन्यथा सरकारविरोधात रस्त्यावर उतरून लढाई लढू असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलाय. आज नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी खासदार सुप्रिया सुळे यांनी कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतलंय. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर संताप व्यक्त केलाय.
की सरसकट कर्जमाफी करा आणि महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा, ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेले 2 महिने सातत्याने महाराष्ट्र आणि केंद्र सरकारकडे मागते.
ताई, एकीकडे आपण पाहतो की
या बाबतीत सरकार संवेदनशील आहे असं वाटतंय का? कारण
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना. तुम्हाला वाटतंय विचारायला की हे सरकार असंवेदनशील आहे आणि हे दिसतंच आहे ना डोळ्यांनी. म्हणजे एक वर्षापूर्वी हेच सरकार तुम्हाला कोल्हापूरमध्ये सांगत होतं की आम्हाला सत्ता द्या राज्याची, आम्ही सरसकट कर्जमाफी करू. हे तुमच्याच चॅनलनी दाखवलेलं आहे, तुमच्या सगळ्याच चॅनलनी.
पुण्यामधल्या.
त्याच्यामुळे सरसकट कर्जमाफी ही किंवा शेतकऱ्यांना हमी भाव हा जो शब्द त्यांनी ऑक्टोबरच्या आधी दिला होता तो कुठलाही पुढचा ऑक्टोबर आलाय ना कुठल्या स्कीममध्ये ना स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर PhDच्या मुलांचे मिळत आहेत ना लाडकी बहीण योजनेमध्ये नावं कमी होत आहेत आणि शेतकऱ्याचं तर कंबरडं मोडलंच आहे.
काल सांगली येथे आयोजित राष्ट्रवादीच्या मोर्चात सदाभाऊ खोत यांच्याबद्दल काही नेत्यांनी अपशब्द वापरले. वास्तविक पडळकर आणि जयंत पाटील यांच्या वादात सदाभाऊ खोत यांचा काही संबंध नव्हता. यावर सदाभाऊंचे चिरंजीव सागर खोत यांनी न्यूज अनकटशी बोलताना तीव्र शब्दात आक्षेप घेतलाय. पाहूयात.
सांगलीमध्ये महाराष्ट्राच्या एक राजकीय पटलावरती एक विषय मोठ्या प्रमाणात होतोय, गोपीचंद पडळकर वर्सेस जयंत पाटील. परंतु काल जयंत पाटील यांच्या बाजूने काल सांगलीमध्ये मोठा मोर्चा झाला, परंतु त्या ठिकाणी सदाभाऊ खोत यांच्यावरती काही कार्यकर्त्यांची जीभ घसरलेली आहे, त्याबद्दल सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव सागर खोत आपल्याशी जोडलेले आहेत. सागर खोत, नक्की काय प्रकार आहे आणि याबद्दल आपण काय सांगाल?
मुळामध्ये असा विषय आहे की सांगली जिल्ह्यामध्ये पडळकर साहेबांनी त्या ठिकाणी स्वर्गीय आदरणीय त्या ठिकाणी बापूंच्यावरती, राजाराम बापूंच्यावरती एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याचं आम्ही त्या ठिकाणी एक वाळवा तालुक्यातला युवक म्हणून समर्थन करत नाही. पण मुळामध्ये मला एवढं सांगायचं आहे की काल काही जणांनी त्यांची एवढी स्वतःची संस्कृती काही लोकांची एवढी घसरली की त्याच्यामध्ये आमच्या वाळव्याचे दिलीप पाटील तात्या यांनी सदाभाऊंच्यावरती खूप एकेरी भाषेमध्ये बोलले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पहिल्यांदा एक गोष्ट त्या ठिकाणी सगळ्यांना सांगितली की मी अमोल कोल्हे साहेब तिथं स्टेजवर खासदार म्हणून होते, जे स्वतःला संभाजीराजेचं पात्र समजतात, त्यांना दिलीप पाटील यांनी स्वतःची ओळख कशी करून दिली की मी वाळव्याचा तो की ज्यांना आमच्या गावातल्या एका म्हाताऱ्या माणसानं सदाभाऊच्या आईला, मी पुढं म्हणत नाही वाक्य, अशी शिवी दिली, त्या गावाचा मी आहे. अरे मग ज्यावेळी त्या माणसानं 4 वर्षापूर्वी शिवी दिली, त्याचा व्हिडिओ तुम्ही व्हायरल करत होता, त्यावेळी तुमची संस्कृती कुठं गेली रे? त्यावेळी सदाभाऊला शिवी दिलेलं तुम्हाला चालते, त्यावेळी तुम्हाला नाही का वाटलं की त्या माणसाला बोलवावं आणि सांगावं की बाबा सदाभाऊला आपण असं शिवी देणं, जरी आपले राजकीय मतभेद असतील, वैचारिक मतभेद असतील, पण अशी आईवरनं शिवी देणं योग्य नाही. त्यावेळी तुमची संस्कृती कुठं गेलती? म्हणजे एखाद्या बहुजन समाजातल्या साध्या गरीब पोराला शिवी दिल्यानंतर तुम्ही प्रस्थापित लोक त्याचा मात्र थ्याव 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 हसत खेळत नाटकी करत बसताय आणि त्याची मजा घेताय. पण ज्यावेळी तुम्हाला एखादी गोष्ट कोणतरी जरा बोलतंय डिवचतंय, त्यावेळी मात्र तुमच्या अंगाला लगेच भोकं पडतात होय. मग दुसऱ्याला बोलायचं आहे आधी माझं दिलीप तात्यांना सांगणं आहे की पहिला आपण कसं वागतो जरा आत्मचरित्र आपलं पण वाचा.
छत्रपती संभाजीनगरच्या पैठण शहरात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागात पाणी साचून नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतोय. आमदार विलास भुमरे यांनी या ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या सुरक्षिततेस प्राधान्य देण्यासाठी आवश्यक उपाययोजना राबवण्याच्या सूचना नगरपालिका प्रशासनाला दिल्यात. अतिवृष्टीने बाधित नागरिकांना संबंधित विभागांनी तत्परतेने मदत द्यावी अशी स्पष्ट सूचनाही भुमरे यांनी दिली आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे महासचिव नामदेव शिरगावकर यांच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभाराविरोधात महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने पुण्यात आज आंदोलन करण्यात आलं. यावेळी कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास तडस यांनी राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा देखील दिलाय. ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष असलेल्या अजित पवार यांनी यात लक्ष घालून कारवाई करावी, अन्यथा आम्ही उपोषण चालूच ठेवू असा ठराव यावेळी करण्यात आलाय.
महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या विरोधात जे त्यांनी आतापर्यंत केलेला भ्रष्टाचार, आणि 50 खेळाला मान्यता असताना सुद्धा फक्त 22 खेळाडू, 22 संघटनेलाच मतदानाचा अधिकार, म्हणजे मनमानी काम. या मनमानी कामाच्या विरोधात आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात आज सर्व संघटना एकत्रित आल्या. ज्या खेळाडूचं समोरचं भवितव्य हे ऑलिम्पिक संघटनेच्या हाती राहते, पण त्यांनी मान्यताच दिली नाही तर उद्याचा ऑलिम्पिक दर्जाचा खेळाडू कसा घडल या दृष्टीने आम्ही या ठिकाणी संदीप बापू यांनी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलं आहे आणि आमचा हा लढा पूर्ण आता महाराष्ट्रभर चालू राहणार आहे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. आमच्या दोन मागण्या आहेत, एक तर नामदेवला हटवणं महासचिव पदावरून आणि तीन नॅशनलचा हिशोब 12 कोटीचा हिशोब त्यांनी द्यावा, हे आमच्या दोन मागण्या आहे. दोन मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन छेडणार आहे.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. भंडारा जिल्ह्यातील सातही तालुक्यातील प्रथम 21 विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना नागपूर येथे रमण विज्ञान केंद्रात भेट देण्याची योजना तयार केली आहे. त्याचप्रमाणे जिल्हास्तरावर उत्कृष्ट प्रदर्शन करणाऱ्या 51 विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना बंगलोर येथील इस्रो येथे नेणार असल्याची घोषणा शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी भंडाऱ्यातील एका कार्यक्रमादरम्यान केली आहे.
सातही तालुक्यातल्या विद्यार्थ्यांकरिता जे जे विज्ञान प्रदर्शनीमध्ये त्या ठिकाणी सहभागी होतील त्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रथम असलेल्या 21 विद्यार्थ्यांची निवड करून आपण किमान त्यांना नागपूरला असलेलं Doctor CV Raman Science Centre या ठिकाणी त्यांची भेट आयोजित करू. त्याच पद्धतीनं जिल्हा प्रदर्शनीमध्ये उत्कृष्ट मॉडेल सादर करणाऱ्या प्रथम 51 विद्यार्थ्यांना त्यांना भारताची अंतराळ संस्था असलेल्या बँगलोर येथे इस्रो या विज्ञान संस्थेला भेट देण्याकरिता आपण त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी करू.
अमरावती तालुक्यातील धानोरा कोकाटे गावाजवळ रिन्यूसन सोलार कंपनीचं काम गेल्या 3 वर्षांपासून सुरू आहे. कंपनीपर्यंत रस्त्याचं काम करताना शेतकऱ्यांना विश्वासात न घेतल्यामुळे शेतीचं नुकसान झाल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. त्यामुळे कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत शेकडो शेतकऱ्यांनी ग्रामपंचायत आणि सोलार कंपनी विरोधात तलावात उतरून जलसमाधी आंदोलन केलंय.
कंपनीने जे काही काम केलेले आहे बिना परवानगीने, त्या परवानगीने त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे, ते नुकसान भरपाई मिळण्यात यावी आणि कंपनीने जे काही विनापरवानगी अतिक्रमण केलेले आहे व विनापरवानगी इलेक्ट्रिकचे पोल या तलावामध्ये टाकलेले आहे ते सुद्धा हटवण्यात यावे. आणि हे सर्व करून सुद्धा आम्ही आज या इथे जलसमाधी घेण्याचं कारण एकच आहे की प्रशासन 24 तास होऊन सुद्धा आलेलं नाही आहे, कोणत्याही कंपनीचा व्यक्ती सुद्धा आलेला नाही आहे आमच्याकडे, साधं ग्रामपंचायतचे सुद्धा आलेले नाही आहे. ते आज दिनांक म्हणजे 1 घंट्यापूर्वी येऊन गेले, फक्त काहीच नाही, आले आणि बसले आणि चालले गेले. याच्यापेक्षा यांनी काहीच केलेलं नाही आहे.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या आज दुसऱ्या माळेला कोल्हापुरातील करवीर निवासिनी श्री अंबाबाईची महाविद्या श्री बगलामुखी रूपात आकर्षक पूजा बांधण्यात आली आहे. यावेळीस बगलामुखी ही दश महाविद्यापैकी आठवी महाविद्या आहे. तिच्या एका हाती शत्रूची जीभ तर एका हाती गदा धारण केलेली आहे. आजची पूजा श्री पूजक अजित ठाणेकर, श्रीनिवास जोशी आणि नितीन सांगवडेकर यांनी बांधली आहे.
आज शारदीय नवरात्रोत्सवाचा दुसरा दिवस. आजच्या या दिवशी श्री करवीर निवासिनी अंबाबाईची महाविद्या बगलामुखी या स्वरूपामध्ये पूजा बांधलेली आहे. बगलामुखी ही दशमहाविद्यापैकी आठवी महाविद्या आहे. तिच्या वर्णनामध्ये असं म्हटलंय की ही अमृत सागरातील मणिमंडपाच्या रत्नवेदीवरील सिंहासनावर पीतवर्ण वस्त्रालंकार घालून बसलेली आहे. हिच्या एका हातामध्ये गदा आणि दुसऱ्या हातामध्ये शत्रूची जिव्हा म्हणजे जीभ आहे, असं या देवतेचं वर्णन आहे. या देवतेची उत्पत्ती सांगताना असं म्हटलेलं आहे की एकदा ब्रह्मांडामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात एका वादळानं उत्पात माजवला आणि ते वादळ शमवण्यासाठी भगवान श्री विष्णूंनी या देवतेची उपासना केली सौराष्ट्रातल्या एका तीर्थावर आणि त्यानंतर या देवतेनं याचा बिमोड केला, अशी कथा आहे.
जालन्यात सुरू असलेल्या धनगर समाजाच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून पुण्याच्या इंदापूर शहरात धनगर समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाच्या अंमलबजावणीची मागणी करत आंदोलकांनी बस स्थानकासमोर घोषणाबाजी केली आहे. कोल्हापुराच्या शाही दसऱ्याला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळालाय. यावर बोलताना खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी दसऱ्याचं महत्त्व अधोरेखित केलंय. ग्वाल्हेरमध्ये ज्या पद्धतीने दसऱ्याच्या कालावधीत टॅक्स फ्री व्यवहार होतात तसंच टॅक्स फ्री व्यवहार कोल्हापुरात सुद्धा नवरात्र काळात व्हावेत अशी अपेक्षा त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
आपल्या ग्वाल्हेर संस्थानात सुद्धा दसरा मोठा चांगला होत असत, आत्ताही होतोय असं वाटतंय. त्यामध्ये एक मला एक विशेष सुचवायचं आहे की त्याच्या बहुतेक दसरा महोत्सवाच्या वेळेसच आहे, हे 10-12 दिवस 15 दिवस त्यांच्यावर कुठलाही कर लावला जात नाही. GST तर त्या काळात नव्हताच नव्हता, परंतु कुठलाही सेल्स टॅक्स असो किंवा टॅक्स असो, आपल्या कुठल्या तऱ्हेचाही टॅक्स 15 दिवस लागत नव्हता. म्हणून आत्ताही तिथं ते सगळे गोळा होतात सगळे त्या दरम्यान, आणि मोठी खरेदी उलाढाल या दिवसात होती आहे. तसं मला वाटतं कोल्हापूरमध्ये केलं तर बरं होईल, कुठलाच टॅक्स लागू करू नये.
पंचायत समिती अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अश्लील शिवीगाळ करून त्यांची मानहानी केल्याच्या निषेधार्थ भंडाराच्या साकोली पंचायतीत समितीत कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन पुकारलंय. पंचायत समिती साकोलीवर काँग्रेसची सत्ता असून सभापती ललित हेमने हे नाना पटोलेंचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. त्यांनी केलेल्या शिवीगाळच्या निषेधार्थ पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांनी लेखणी बंद आंदोलन करत या घटनेचा निषेध नोंदवलाय. या बातमीसह आपण प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.